ते मुलाला फाशी द्यायची याला घेऊन चला तिथून मला अर्धा किलोमीटर वडील नेला तिथून अर्धा किलोमीटर वडील नेल्यानंतर गाडी टाकून दिशेने मारलं मला बीडच्या घाटशिव येथील धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आई आणि मुलाला अपहरण करत अमानुष मारहाण झाली याच मारहाणीचा गुन्हा शिरूर पोलीस ठाण्यामध्ये दाखल आहे मात्र ही घटना घडून जवळपास महिना झाल्या तरी आरोपींना तत्काळ अटक करावी अशी मागणी निवेदनाद्वारे पोलीस अधीक्षक यांना केलेली आहे माझ्यासोबत पीडित कुटुंबीय नेमकी काय प्रकार घडलेला होता ज्या मुलाला मारहाण झाली होती तोच व्यक्ती माझ्यासोबत काय झालं भाई नेमकी होला मी सकाळी रानात फॉरण्या करण्यासाठी गेलो सकाळी लवकर आठ साडेआठच्या दरम्यान तिथून नंतर वडलाला वडला तर फोन आला तर असं असं कैप वगैरे का बदल नाही तिथून नंतर त्याच्यानंतर फॉर मारताना वळताना तेवढ्यात मला अंकुश तांबारे मंग पावणे अकरा त्यामुळे अंकुश तांबारे मंगेश तांबारे रावसाहेब तांबारे दादासाहेब बैर शिरू तांबारे हे सगळे आले आणि तेवढ्यात आईला पण घेऊन आले ते सांगत त्यांनी येऊन डायरेक्ट मारण के सुरुवात केली जनावरांनी मारलं मला त्याच्यात सगळे एव्हिडन्स आहे आणि तिथून पुढे नंतर म्हटले मुलाला फाशी द्यायची याला घेऊन झाला तिथून मला अर्धा किलोमीटर वडीत नेला तिथून अर्धा किलोमीटर वडीत नेल्यानंतर गाडी टाकून एकनाथवाडीच्या दिशेने नेला एकनाथवाडी तिथून साधारण ते पाच ते साडेपाच किलोमीटर असेल तिथून मग फोन आला तिथून मुलांची आडाडी झाली म्हणजे माणसाने आडाडी केली तिथून पुढं सोडून दिलं मग मला काय इतकी अमानुष मारण झाली होती कशाने मारलं होतं कशा मारण्याचं कारण काय होत मारण्याचं कारण एकच भावाला वकील का लावला यावरन आणि त्यांच्या हातात रॉड रबरी पाईप डीपीचे केबल इतर साहित्य होते पोलीस अधीक्षकांची भेट घेतलेली आता काय मागणी तुमची नेमकी आरोपी संदर्भ मागणी एवढेच आहे की यांना अटक करावी अजून आम्हाला धमकी येत आहेत फोनवर वडलाला आले आमच्या दाजीला बी आलेली आहे जीव मारण्याचा धमकी देत आहेत आम्हाला अजून हे बघा आईला मला मारहाण केलेली आहे माझ्यासोबत मुलाचे वडील आहेत काय घडलं होतं नेमकी तुम्ही आज पोलीस स्टेशनची भेट घेतलेली काय मागणी तुमची नेमकी मागणी पोलीस स्टेशन म्हणजे एकदम खालच्या थराला गेले दाटून मोजकाची एक आरोपी हजर केलाय बाकीचे सात म्हणजे बारा आरोपी असेच बाजूला फिरते हा नेच ती मोकळी गाडी जाती माघारी येते यांना ते आरोपी येत का घरी थांबते तिकडे तिकडे जेवते सर सरे आहेत पण त्यांना कशामुळे हे होते अटक करण्यात येत नाही कोणत्या जोरात हे अटक जर नाही झाले तर मंगळवारी ते घेतात मंगळवारी उपोषणाला बसणार जोपर्यंत पूर्ण तेरा लोक जे अटक होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाहीत आम्ही तिथं जाऊन जे तेच होणारे फोनवर धमकी येतात तुम्हाला तुमचं घरचं खटलं एकाला वाचून देत नाही येतात एकोणतीस ला फोन झाला पोलीस घेतलेली आहे पोलीस सहकार्य करत नाही का तुम्हाला म्हणते नाही आम्ही दोन दिवसात कधी पण अटक करू शकतो कधी आज बेचाळीस त्रेचाळीस दिवस झाले एक तारखेला झालेली ही घटना दोन तारखेला गुन्हा नोंदलाय त्याच्यावर बारा तेरा दिवसांनी एक आरोपी नेसतात नॉर्मल अटक केला हे के, बाकीचे के जावायला नक्कीच अमानुष होऊन देखील आरोपींना अटक केलं जात नाही अटक करावं तत्काळ अटक करावं त्याचबरोबर करा आम्हाला आणखी देखील जीव मारण्याच्या धमक्यात त्यांना तत्काळ अटक नाही केली तर आमरण उपोषणाचा देखील इशारा पीडित कुटुंबियांनी दिलेला आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका